म्हणतो आवाज आहे ना कुठे तेव्हार डारकाळी आहे का शिवीगाळ आहे तेच कळा ना पण डारकाळी आली म्हणल्या शिवीगाळ आलीच आणि पॅन्थर आलं म्हणल्या आमची ओळखच आहे भीमा कोरेगाव सावली जशी जशी तिकडे चालली तसे तसे लोक बी तिकडच चालले आता मी वाट बघत होतो म्हणलं त्या भीतीव सावली जावा सगळे भीतीव बसले असते पण ही सावली जरी तिकडे गेली असती तर ही सावली पुन्हा इकडं आली असती त्याच्यामुळं घाबरायचं कारण नाही सभा लय वेळ चालणार आहे तब्येत खराब आहे म्हणून माझ्याकडून पाहिल्यासारख्या अशा आवाजाची काय अपेक्षा करू नका दमाधमानी <coughs> तो वाढतोच डायरेक्ट टाप घे भाजपच्या आमदाराला आणि इकडून माझा आवाज वाढला की तिकडून एक आवाज येतो तो दर वर्षे असतो तो एक गाणं तीन वेळा लावतो तरी चालूच राहतो त्याचा खेळ पण आपलाच हे जाऊ द्या मित्रांनो देशाची परिस्थिती बिकट झालेली बाबासाहेबांनी जे जे दिलं ते सगळं आज धोक्यात आलेलं आहे आता माझ्या आधी ज्यांनी सांगितलं नवनाथ रेपे ते मोठे लेखक आहेत ते तुमच्या पुढे आले होते काही गोष्टी बोलत होते त्यांना नीट समजून घेण्यासाठी त्यांचे पुस्तक सुद्धा मार्केट मध्ये ते विकत घ्या आज देशाची परिस्थिती बिकट आहे असे लाखो करोड लोक येतात आणि मनुवादी त्या ठिकाणी घाबरून जातात त्यांच्या डोळ्यात खुपतोय भीमा कोरेगावचा स्तंभ त्यांच्या डोळ्यात खुपते हा निळा झेंडा त्यांच्या डोळ्यात खुपतोय हा सुटा बुटात कपडे घालून आलेला बाबासाहेबांचा बच्चा त्यांच्या <स्थाँगा> डोळ्यात हा पण <स्थाँगा> किती डोळ्यात खुपला ते भीमा खोरे स्तंभाच्या बाजूला एक चिरकूट राहतय चिरकुट आणि ते चिरकूट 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 चला <laughs> भीमा कोरेगाव जवळ आला की, टाकलंच पिल्लू <laughs> मुंगे काय दाखीतोय मुंगळे काय दाखतोय अरे प्यांतर प्यांतर हे एक वेळा जर धारला सोडायचो नाहीत बाज झाले नाटका देवेंद्र फडणवीस बात झाली आता आम्ही कुणालाही घाबरणार नाही किती दिवस करायचं आम्ही एखादं काय टाकलं की लगी नोटीस वन फोर्टी नाईन अमोक ढमोक तशाही नोटीस आम्हाला काय ते काही असले चिल्लर येतात चिरकुट येतात त्यांची काय अवकात ना आमच्या पुढ या देशातल्या प्रत्येक मनुवाज्यांना आमचा रेलगार भीमा कोरगावच्या पुतळा जाळायला आला पुतळा पुतळा जाळायची तर हिंमत नाही आणखी तो फायदा झालेला नाही बाबासाहेबांचा पुतळा जाळणारा पुतळा जाळायला आला हिम्मत कशी काय झाली मित्रांनो लक्षात ठेवा हे काय करायला निघाले कारण ही माऊली इकडं भाऊ काहीतरी करा कर भाऊ अरे भाऊ काय आहे भाऊ काही करू शकत नाही कारण भाऊला असणार तुम्ही पैसे देऊन निवडून दिलेलं आहे कधीतरी या अशा भाऊला विधानसभेत पाठवा मनुवादी जर त्या ठिकाणी काम नाही या देशातल्या प्रत्येक मनोवाज्यांना सांगतोय बाबासाहेबांचा पुतळा जर जाळण्याचा प्रयत्न जरी केला तर उभा चालून टाकू काय उकडायचे ते उकडा सोडणार नाही बाबासाहेबांचा पुतळा जायची कोण लोक आहे नाना पाटेकर कधी कधी माझ्या अंगात क्रांतीवर बर झालं ती येत नाही राजकुमार माझ एक अवघड आहे पण आम्ही वेगळ्या दुनियात आम्हाला वेगळी दुनिया, दुनिया सुधरूच देत नाही ते आमचं लहान पोरग तानू तानू मारलो सोशल मीडियावर ते एक पोरग डपड आपलं वाचवतोय ढुमछक ढुमछक तोंडाने क्रिस्का क्रिस्के गाणे नाही रे बाबा ते वाचवतोय तोंडाने नुसतं काठी हालीत तोंडाने ढुमछक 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 त्याच्यावर पोरं नाचायला लागले आणि ते मधीच म्हणतोय मामा थोडं पाणी पिऊ देऊन जाव ते म्हणतोय नाही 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 आणखी नाचायचंय ते परेशान झाले लय दिवस झालं ते अजित बसले आणि लय लोक नाचायला लागलेत याच्यात आम्ही गुथलोत पण आपल्यावरच संकट आपल्याला कळत नाही आरक्षण धोक्यात मित्रांनो इथं लहान लहान लेकर माझ्या सोबत फोटो काढतात त्यांच्या चेहऱ्याकडे मी बार काढण्या बघतो आणि कधी कधी विचार येतो की बाबासाहेबांनी दिलेलं यांना राहील का बाबासाहेबांनी दिलेला संविधान राहील का बाबा साहेबांनी दिलेलं आरक्षण राहील का बाबासाहेबांनी दिलेला मताचा अधिकार राहील का असं त्या लेकरांकडे बघून वाटतं या अशा प्रकारे त्या लेकरांचं उद्याचं भविष्य काय खुले आम या ठिकाणी म्हणावं लागलेत आरक्षण संपलं पाहिजे आणि असं मनणारा कोण आहे तो दुचक्या डोळ्याचा तिकडे बसत आहे मध्ये मातारा एकदम गोल तोंडाचा हे असं दारावा नारळा फोडून गोल तोंड नाही रे बाबा ते तर नारळावानी डोक्याच आहे लांब त्याच एवढं आहे असं मोजलं ना पट्टी लावून तर एवढं बर आणि मानापासून बाहेर एवढं आलंय ते नाही अरे एक आंधळ मातारे बघा आंधळ हिंदू राष्ट्र क्षण खतम करे मनीष तिला डोळे वर करतो आंधळ आंधळ आणि काहीतरी गुरु झालाय कुठला झालाय काय की जगताचा गुरु आहे म्हणे तो आणि ये लाव ओ लाव अरे तुझे डोळे तर लाव आधी तुझे डोळे नाही लाव आणि आरक्षण घालो आर तुम्हारे क्या बाप का राज है क्या हे मेरे बाबा साहब के संविधान का राज है जब तुम सांगतोय क्रांती भूमीतून तक जातीवाद मेरा आरक्षण बाप ने रहेगा आरक्षणाला टार्गेट आणि वाले त्याच्या पुढं बाबा आगे क्या आणि मागा मला बघून मीडियावाले पडत अरे भागो भागो दीपक भाई आहे त्यांना माहित आहे शिव्या वाचतात माझी वाईट घेतली की तिकडं नेऊन दाखवते दाखवायची का ते म्हणून आपल्याला काय आहे आपण कुणाच्या बापाचं घेऊन खाल्लंय अरे आमचा बाप एवढा श्रीमंत होता कि तेव्हा सुटा बुटात राहायचा घाबरतोय आम्ही घाबरणाऱ्याची अवलाद नाही तेच म्हणलं चिरकुट म्हणे कुठले सिद्धनाथ मार अरे हा सिद्धनाथ मारचा महाराष्ट्राला नाटक करता कशाला या ठिकाणी भांडण लावता कशाला या ठिकाणी दंगली लावता <autre त स्थ> अरे आमचे प्रश्न लय गंभीर येतो महाराष्ट्रात आया बहिणीनो मी फिरत असतो अनेक घटनांना वाचा फोडतो तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी उल्लू बनवलं जात मताचा दहा दहा हजार पाच पाच रेट लावून विकत घेतलं जात अरे आपल्या झोपडीकडून बघून ते म्हणतात यांना अरे यांना तर आम्ही दहा पाच हजारामध्ये विकत घेऊ निवडणुकीच्या काळात आपली हे लायकी काढतात खूप गंभीर आहे आया बहिणीनो खूप गंभीर आहे चार चार लेकर लेकरमायणे गमवले पण त्याची जाणीव आपल्याला नाही आज मताची बोली लागली जाते कुठं दहा हजार मत कुठं पाच हजार मत कुठं तीन हजार मत आणि ते मत घेतल्याशिवाय आपण मतदान सुद्धा करायला बाहेर पडत नाहीत बिकट चालले आणि हे जर थांबलं नाही तर समग्रम या ठिकाणी दलितांचं अस्तित्व धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही कपडे बदलत आहेत हा देश बाबासाहेब आहे बाबासाहेबाच्या संविधानावर चालतो आणि आराम करून आमच्या आया बहिणीला कपडे बदलायला सुद्धा जागा देत नाही दनकण गाडी घातली आणि गाडीवर उभा राहून त्या सरकारला खोडे लावायचं काम या पॅन्थरनी केलं आणि तेव्हापासून ते आजपर्यंत तुम्ही चैत्यभूमीची सुविधा बघितली असेल कशी आहे बघितली का नाही तो दिलेला आहे पण त्यावेळेस माझी चूक काही नव्हती होय मी आक्रमक झालो असेल होय मी एक्स्ट्रा त्या ठिकाणी प्यांतर म्हणून भूमिका घेतली असेल माझ्यावरती गुन्हे दाखल करून जेल मध्ये मला मुंबईच्या जेल मध्ये आमच्या सगळ्या सहकार्याला आईन कोरोनामध्ये जेल मध्ये टाकलं आणि दीड महिना मी जेल मध्ये राहिलो गावात राहणारा माझा भाप उसतोड मजूर त्याला माहित नव्हतं की माझ पोरगस शहरात काय करतय घरी टीव्ही नाही रेडिओ नाही पेपर नाही माझा वडील विचारायचा अरे तू करतो काय मी म्हणायचो आभा मी कम्प्युटर चालवतोय कम्प्युटरची नोकरी करतोय असं म्हणत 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 मी आणलं त्या दिवशी त्या घटनेची न्यूज ब्रेकिंग लागली ती न्यूज गावात गेली आणि गावातले माणसं पळत जाऊन आमच्या वडिलाला म्हणले तुमचं एकुलतं एक पोरग अटक केलंय ते ऐकताच माझे वडील जाग्यावर ढासळले त्यांना पारले त्याचा अटक आला मी जेल मध्ये त्यांना बघायला कुणी नाही माझ्या कार्यकर्त्यांनी दवाखान्यात नेलं आणि मी बाहेर येऊन बघतोय तर माझे वडील बोलू सुद्धा शकत नव्हते अवघ्या एक दीड वर्षात पडून पडून माझे वडील मला सोडून गेले माझा गुन्हा काय मी वस्तोड मजुराचा पोरगा माझा गुन्हा काय मी बंड करायला निघालो कारण मी सिद्धनाथ महाराज औलाद अवलाद आहे मला सांगितलं मुंबईच्या जेलमध्ये तुम्हाला कोणी कोणी अटक करायला लावलं तरी सुद्धा मी आजपर्यंत कुणाचं नाव घेतलं नाही मला त्यांनी कोर्टाने सोडायची नाही तू कोणत्या कार्यक्रमाला का जायचं नाही अरे मी म्हणलं आर जेल मध्ये टाक फाशी बाहेर येऊन मी आला जाऊन भाषण करून ही चळवळ उभा केली त्याच्यानंतर गुन्हे दाखल झाले त्याच्यानंतर पुन्हा गुन्हा मला घेरण्यात आलं हल्ला झाला पण हा प्यांतर थांबला नाही अनेक षडयंत्र झाले पण हा प्यांतर थांबला नाही हा प्यांतर लढत राहणार आणि तुमच्यासाठी मरण आलं तरी बेहतर हे असणार या ठिकाणी ठणकावून सांगतो ही माझी परिस्थिती आहे तरी सुद्धा मी उभा आहे तुम्ही गावागावात जा आणि आता शांत बसायचं नाही आम्ही आकरा काढलाय आम्ही आकरा काढलाय अजित पवारच्या पोराने जी जमीन घेतली त्याच्यानंतर आम्ही आकरा काढला तुम्हाला माहित आहे आपली महारोतन जमीन किती आहे कुणाकुणाला माहिती आहे हार वर तो हात वर करा किती आहे तुम्ही वर केला ना हात किती जमीन आहे सांगा हा किती आहे पाच मिनिट थांबा बेडी पेऊ द्या किती आहे तुम्हाला धक्का बसेल हे एकशे एकाहत्तर लय चिल्लर झाले हा हजारो तर हे भाषणातला शब्द झाला रे हजारोच्या संख्येने उपस्थित राहा या महाराष्ट्रात मारवतन जमीन साडे पाच लाख किती आहे साडे लाख एकर हंजरी साडे लाख एकर आम्हाला मिळाली तर आम्हाला मजुरी करायची गरज आहे गरज आहे का पण आम्हाला भांडण काय लावून दिलं चावीचं गुर गुर गुर, गुर, गुर. चाव्या आम अशा चाव्या फिरू देत आपल्या तिजोऱ्या फिर बरू द्यायच्या नाही किती एकर आहे साडेपाच लाख एकर जमीन आहे आणि म्हणून तुम्ही गावात जायचं गावातल्या आपल्या नातेवाईकाला उठवायचं आणि त्याला विचारायचं किसान या गावात महारवतन जमीन कुठे आणि जर कुठं महारवतन जमीन निघली तुमच्या गावात तर पुढे काय करायचं बघा हेच तुमचं हेच चाललंय काही झालं की लावा बाईला फोन रात्री एक जण म्हणला दीड वाजता बाई म्हणे त्या कुठं निगडी पासून याच वाड किती हो भीमापुर गावच नाही नाही रिक्षावाला जरा जास्त घेतो म्हणून असले फोन रात्री बाई भाई होती तो भेटतो ना परवा बेटन वा म्हणलं बेटन बाई निघलोय वर का म्हणलं रस्त्यात काय झालं तर फोन कर त एक जणांनी काय फोन केलाय बाई टोल नाक्यावर सोडलंय आणि चहा पिऊन निघालोय असे फोन चालू आहेत आणि मग दरवेळेस सा आता सांगितलं योगडी म्हणतो भाईला फोन करायचा अरे भाईला कवर फोन करता तुम्ही स्वतः सुद्धा भाई बना त्याशिवाय आता पर्याय नाही म्हणून तुमच्या गावात कुठं जमीन दिसली तर काय करणार काय करणार निळा झेंडा घ्यायचा हटात संविधान घ्यायचं आणि महावतन जमिनीमध्ये तो निळा झेंडा गाडायचा ही आमची जमीन आहे म्हणून सांगायचं तुम्हाला जर विचार आला आला फक्त एवढंच म्हणायचं तुझ्याकडं कागद काय तुझ्याकडं कागद काय कागद आहेत का, का महार वतन वाल्याकडं गुन्हे दाखल झाले का नाही पुण्यात आणि म्हणून मी येणारा लढा हा महारवतन जमिनीच्या हक्काचा लढा लढणार आहे आपल्या माणसाला जमिनी मिळल्या पाहिजेत आपल्या माणसाला आर्थिक स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आपल्या साहेबाला अभिप्रीत असलेलं आर्थिक स्वातंत्र्य मिळालं पाहिजे अरे आम्ही आज कोणत्या दुनियात जगतोय इकडं पंचवीस हजार कोटी रुपये तुम्ही कुंभमेळा देत आणि मुंबईच्या डम्पिंग ग्राउंड मध्ये शहराच्या कचऱ्यामध्ये माझा तरुण आयुष्य वेचतोय काही मिळतंय का आजही कचऱ्यामधलं जगणं जगण संपलेलं नाही आजही नाल्यामधलं जगण संपलेलं नाही आजही ऊसतोडीचं जगण संपलेलं नाही आजही गुलामीच जगण संपलेलं नाही हे का संपत नाही तर बाबासाहेब आंबेडकरांनी ची स्थापना केली पण आर्थिक स्वातंत्र्य मिळालं का आपल्याला मिळालं का किती जणांकडे जे सांगा नसलेल्या हात वर करा बघा बर सगळं आपलंय बर का हे टोटल आपलंय नागवंशी सम्राट अशोक कुणाचा हे सगळं आपलं आहे पण आपलं सुद्धा आपल्याला हिसकावून घेता येत नाही म्हणून बाबासाहेब म्हणले होते हक्क जर मागून मिळत नसतील तर ते हिसकावून घेतले पाहिजेत ते हिसकायला हिसका सुरुवात तुम्ही या ठिकाणी करा